निवडणूक तुमच्या हातातून गेल्या म्हणून अशा पद्धतीनं हा सर्व आहे आणि कार्यकर्त्यांना दम दिला जातो असा आरोप शशिकांत शिंदे यांनी केलेला आहे आणि असं काय घडलं तर रस्त्यावर उतरू असं म्हटले जाते दम देणं हे दम देणं या कर्म म्हणतात या आयुष्यात जे आपण करतो ना पाप करतो या लागतं तुम्ही आज जे जे केलं तुमचं बॅडलग म्हणावं लागतं आणि ते आत्ताच ते आत्ता नाही झालं तर त्यावेळेस आणि जेव्हा त्यांनी उमेदवारी जाहीर केली त्यांनी त्यावेळेस आत्ता ते मला वाटतं ते जामीन इंटरिम वेलवरती आहे असं मग जेव्हा केली मला समजलं आणि मग ते कोर्टात गेले जर तरी कोर्ट कुठला गैरव्यवहार जर केला नसता तर कोर्टात ते काय जायचं कारणच नाही आपण केलाच नाही कोर्टात का धाव घ्यायची हायकोर्टात हायकोर्टाने तिथं काय केलं हायकोर्टाने सांगितले की बाबा तुम्ही या संपूर्ण तुमचं नाव क्लिअर कट दिसून येत आहे त्यामुळे आम्ही तुम्हाला काही जामीन घेऊ शकणार नाही बरोबर आता त्यात महेश आमच्या आमदार महेश शिंदे कोरोनाचे आमदार त्यांनी ते संपूर्ण ते प्रेस घेऊन सगळे ब्लॅक अँड व्हाईट सगळे शिक्के विषय संपूर्ण सगळ्यात पत्रकारांसमोर समोर ते मांड त्याची मांडणी केली मांडणी केली आणि ते म्हणते की आणि लाग म्हणायचं की रेडिझर्टवर आम्ही कुठला रेडिझर्टर हा तुम्ही लोकांना रडवण्याचा डाव केला लाज वाटायला पाहिजे आणि अशा जर एका ए पी एम सी मार्केटमध्ये जर एवढं सगळं त्याच्या चार हजार जे काय असतील ह्याचा उद्या अशा लोकांना तुम्ही तुम्ही ते असं जर नेतृत्वच्या हातात दिलं तर जिल्ह्याची काय अवस्था आहे पण ते पण सोडून द्या मी तुम्ही हे यशवंत विचार सांगतात यशवंत विचार म्हणजे यशवंतराव चव्हाण विचार बरोबर यशवंतराव चव्हाणांचे विचार काय असे विचार होते लोककल्याणाचे विचार होते त्यांनी असं कधी केलेलं आणि तुम संपूर्ण या अठरा लाखाच्या लोकसभेच्या मतदारसंघात एकही एक एक एकही एक चारित्र्य संपन्न माणूस व्यक्ती तुम्हाला मिळालं नाही आणि माझ्या या मतदारसंघात त्यांनी आता मला संपूर्ण टीम जे बघतील सांगितले आपल्या ह्याच्यात आणि मा चार सभा घेतल्या सांगितलं माझ्यावरती त्यांचं नित्यांत अत्यंत प्रेम आहे चार नाही चाळीस घ्यावे कारण काय आहे कोकणात काय कुठं जायवर कोण बोलवत नाही विदर्भात नाही मराठवाड्यात नाही खानदेशात नाही मग कुठं तर आपलं पश्चिम महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा कुठं सातारा जिल्ह्यात खास आस करून सातारा जिल्हा म्हाडा हे जे काय पण एवढ्या एवढ्यातच म्हणजे एका काळी स्वतःला नॅशनल पार्टी म्हणून त्यांनी रेजिस्टर केलं होतं आज प्रादेशिक पक्षीय पार्टी म्हणून ते ओळख आहे पण मी तर म्हणतो प्रादेशिक पण राहिला नाही ना कारण की तीन साडेतीन चार जिल्ह्यापुरतं आता मर्यादित झालं आता हा त्या रडीचं नाव आहे हा आम्ही केलं या कर्म म्हणतात